सर्वांचंच लक्ष वेधून घेणाऱ्या साळावली धरणावर चौदा ऑगस्ट रात्री आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली गेली चार वर्ष चालत आलेल्या रोषणाईच यंदाही शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत जलस्रोत मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं ज्यांना स्वतंत्र जाता त्यांना स्वातंत्र्याची फळं ही आम्हाला अशा रूपात मिळतात म्हणूनच एक प्रसिद्ध असे एक साळावलीचे धरण आम्ही म्हणतात एक त्या वेळावेली अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान ते हंगा वापरले गेले आणि आयज आम्ही पळतात चाळीस वर्षांच्या नंतरही हे धरण भक्कम असे कोणाचेच कसलाच दुबाव ना ठामपणान उभे रावता आणि ह्या धरणातले जो साठ असा तो वर्सान वर्स आम्ही आनीक, आनीक पाईपलाईनी घेऊन पुढे फुढे वरत असतात म्हणूनच आज ते खाते सांभाळपी आमचे सुभाष भाऊ शिरोडकर कडेन आम्ही एक लाँग पेंडींग मागणे घालव म्हणजेच ह्या धरणा जाणी जांनी केल्ले केले पन्नास लोक जे विस्थापित झाले त्यावेळेला त्यांना एखादे वेळेस घरा दिले प्लॉट दिले सगळे दिले पण तांचे ते हक्काचे झाले ना क्लास टू तांकां दिले क्लास वन झाले ना तांकां बालकी हक्क मेळे ना त्यांना सनद मिळे ना अशा परिस्थिती भितर चाळीस वर्सां गेली अनेक मिनिस्टर आली अनेक सरकारां आयली पण त्याच्या नंतर आज त्यांच्या पासून हा म्हणतात कोणाचे सेकंड जनरेशन कोणाचे थर्ड जनरेशन आज त्या थर्ड जनरेशनाला मालकी हक्क हो लागले मिळप्या जा सा, जाग्यावर उदक्र साठा असा ज्या जाग्यावर धरण असा लहान मोठे धरण असा त्या जा जागेतील वसपचे आणि त्या धरणातल्या उदका संबंधीची महती जी आता पहिली ही समाजात कळची त्या धरणाच्या उदकाची बाळगण घेऊन या संबंधीची हा असं म्हणत की विचारांची झालं जी आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली तर ह्या लोकांच्या सहकार्य आणि ह्याच लोकांच्या प्रयत्नांनी ही सर्व जर आता पण पाचशे पन्नास लोकांना देऊ शकले दिवसानं चलला पत्रकार भाऊ बी ह्या कार्यक्रमा निमित्त सहभागी जाल्ले आसा आणि ह्या निमित्तानं म्हाका इतलें सांगून दिसता की ह्या धरणांचे उदक पहिले भाऊसाहेब बांदोडकरचे मुख्यमंत्री हाणी जे हर भूमिपूजन केले आणि त्यानंतर ह्या धरणाची निर्मिती केली एकोणीसशे अंश्या नंतर हे धरण चालू झाले आणि त्यामुळे फाटल्या जवळ जवळ पंचवीस आणि एकवीस पंचास वर्षां पंचाळीस वर्षा हे धरण जे आता पण नी अत्यंत अत्यंत अवश्य म्हणून की समके तळमळी म्हणजे तसे आमच्या साऊथ गोवा समके वास्को मरमुगाव पहापर्यंत इथे लोकांची सेवा शेतकऱ्यांची सेवा इंडस्ट्री जे असे त्यांची सेवा आणि लोकांना पिवचे उदक्य सेवा हे करीत आलेले असा निरंतर आज स्टाफ जो आता पण नी दोळ्यात तेल घालून तसे या धरणचे रक्षण जे असे रक्षण करीत आलेलं आहे